चल माय, करू का लवकर? अजून या बाईला भूक लागीन माय, नसताच तमाशा करीन. आपल्याला लागते बाई त्या तमाशाचे सरम. इले काही वाटत नाही बाई, निरा गावभर तमाशा करणं, सारे येटाया जागी करणं. इले त्याचा मोठेपणा आहे बाई, आपल्याला लाज वाटते बाई व, घरातले भांडणं बाहेर गेले की. मा सुनीला तर बाई त्याचा हरी काय माय, बायाला उभं करू करू सांगते आमच्या घरात काय काय भांडणं झाले. नवऱ्याचे घराने बायाजवळ करते. सांग, नवऱ्यात काही कमीपणा असलाही तर सांगाव का दारी? हा, कायचा कमीपणा आहे मालकात? हा, फक्त पैसा नाही त्याच्याजवळ, बाकी काय नाही मालकाजवळ. सुन्यासारखा लेख आहे, पण इतके घराने करते माहिती त्याचे, जशी काही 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 त्याच्यात काही कमीच आहे. जशी जिच्या जिबीला हाळ नाही जरा बायाजवळ निरा उठलं सुटलं की मा पोराची घराने मग पोराचा हसा करते साऱ्या एटायात. बायाले काय आहे, हिला लाज वाटायला पाहिजे ना.
किती वेळ लागतो म्हटलं? साधा एक उपमा तर मागितला करून, काय पिझ्झा बर्गर तर मागितलाच नाही. ते तर काही येणारही नाही म्हणा, बाप जन्मात बघितलंच कशाला. होते की नाही म्हटलं उपमा, नाही तर मी बाहेरून आणायला लावते यांना.
अमाय बाई, अमाय, बाहेरून कायच्या माथा आणि होतो का? बाहेरून बाहेरून देतो ना माय करून मी. आता उलसाक वगत लागत नाही का माय बाई? आली ना करतो ना. काही माय बाहेरूनच सांगते का बाहेरून का त्याचा दाजी बसेल आहे का ती त्याला फुकट देणार आहे? मग पोरगं एवढं गद्यासारखी मेहनत करून राहिलं, त्याला काही उरू देणं काही जरसं. निरा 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 बाई त्याच्या मागं उदयच लागली बाई. हे झेती इकत झेती इकत देतो ना माय करून.
लवकर बनवा म्हटलं मग, मला इकडे भूक लागली. नाश्ता नाही काही नाही, एवढा वेळ लागतो का म्हटलं?
बाई करतो ना माय, मला दोनच हात आहेत ना, मग तू काऊन नाहीच करत हो काही? तो हाताचा काकर अजून सुटलंच नाही का माय बाई? व करत जाणं, दोन वर्ष झाले तो लग्नाले. काही स्वयंपाक खोली कशी आहे, भाजी कशी करतात, पोळी कशी करतात, एखाद्या दिवशी तर माझ्या तोंडाला लागू देतो हातचं. करत जरा तू, तू काऊन नाहीच करत हो निरा?
काय मी? <laughs> माझ्या पप्पांच्या इथं म्हटलं नोकर आहेत. तुमच्या मुलाला माहिती होतं माझे पप्पा किती श्रीमंत आहेत. श्रीमंताच्या मुलीसोबत लग्न करायची हौस होती तुमच्या मुलाला. मग आता तिचे नखरे पण उचवायला पाहिजे, समजलं? मी कधी किचन मध्ये सुद्धा गेली नाही माझ्या पप्पांच्या घरी. म्हणते मला स्वयंपाक कर. बाई लावा स्वयंपाकाला, मी कशाला करणार आहे?
माय बाई बाई इन मिन तीन लोक घरात आणि त्यालाही बाई पाहिजे का कमाले? कमाल आहे माय बाई. आणि तुला माहित नव्हतं का मा पोरगं गरीब आहे का श्रीमंत आहे तर? हा, आली मोठी त्याच्या मागं लागून, तर मग तुला माहित नव्हतं का तो कसा आहे तर? आता मोठी त्याला निरा हिळस पळस करत राहतं, काही नवऱ्याचा मान देतो त्याला जरसा. आणि काय म्हणे ते आया वाया जवळ निरा त्याच्या घराने करता.
मग करतो तर का चुकीचा आहे का? आहेच तुमचा मुलगा तसा, काही कामाचा नाही, बिनकामाचा.
काय काय तो जिभेला हाळ आहे व जरासं. हा, तो माय बापाने हेच शिकवलं का व तुले?
ए थेरडे, तोंड सांभाळून बोल. कोणाचे मायबाप काढते का तू? हा, कोणाचे मायबाप काढते?
लाज वाटते व तुले? सासू होना मी थेडी म्हणता का मले?
तुला इथे उभे ठेवते मी कामासाठी, लक्षात ठेव. या घरात तू फक्त काम करायला आहे, समजलं? नाही ते एका सेकंदात तुझी रवानगी करू शकते मी. डॉली म्हणतात मला, डॉली.
डॉली.
तोंडातला शब्द जरी काढला ना तर गाठ माशाची आहे म्हटलं, लक्षात ठेवजो. उपमा कर. <laughs> अं,
अरे डॉली, काय झालं काय झालं का का बरं रडताय तो? बरं नाही आहे का तुला?
संतोष, बघ ना बघ ना, मला कसं तरी होत आहे. मला खूप जास्त भूक लागली आणि काहीच नाहीये घरी खायला. आईला मी म्हटलं प्लीज मला फक्त उपमा करून द्या, कारण मला खूप अस्वस्थ वाटतंय, खूपच अशक्तपणा आलाय. तर नाही म्हणतात त्या, चल आपण बाहेरच काहीतरी खाऊन येऊ.
हा तर कशी दोन तोंडाची बाई आहे वय का वय?
आई, आता देणं तिला तेवढा उपमा करून तिला थकवा आला म्हणते तर तब्येत नसेल तिची बरोबर. आता त्या उपमा केला तर काय होऊन राहिला आई? करणं तू लस करतो आई निरा.
नाही, राहू दे, कशाला त्यांना त्रास देतो, राहू दे, त्यांना कुठं माझी काळजी आहे. जाऊ दे, आपण काहीच नाही खात, मी उपाशीच राहते.
ओय बापा, ती बाई नाटक करते ना माय, तिला करून देऊन राहिली ना ती कोई का रे? तो बायको काहीच नाही करत रे. हा तिला सदा साधा उपमा करून खाणं येत नाही का? तिला स्वयंपाक करता येत नाही, धुणं धुता येत नाही, भांडे घासले तर म्हणते माझे हात खराब होतात, माझे नख खराब होतात. हा पाणी नळ आला की पाणी भरायच्या बाबतीत म्हणते मी नाही भरत, मला गुंड उचलत नाही, मला भरणं उचलत नाही. मा अंगात का सातत तिचं बळ आहे का रे अजून? हा तो बायकोच्या काहीच होत नाही रे.
तू बी आई ना नुसतं तिच्या फक्त ग- हे करत जाय, तू तिचा रागच करतो ना. मला माहित आहे ना, तुला मनाविरुद्ध मी लग्न केलं ना, तू तिचा राग करतो, मला माहित आहे, मला सगळं समजते तुला. डॉली, काळजी नको करू, मी देतो तुला उपमा करून. जा तू आराम कर, जा आराम कर. चक्कर येतात का बा? चक्कर येतात का तुला?
आह, हो ना, थोडं थोडं चक्कर पण येत आहेत मला.
चल चल, मी तुला बेडपर्यंत देतो. चल तू आराम कर बरं, तू टेन्शन नको घेऊ. कसलं टेन्शन घेतलंय का तू? टेन्शन नको घेऊ रे बाळा, मी आहे ना, मी सगळं काही चांगलं करेल. कर माहिती तेवढा उपमा, मी पाया लागतो तुला, कर.
माय बाई, परमेश्वरा पांडुरंगा, काही खरं नाही रे बापा. हे पोराच्या डोळ्यावर झापडच आहे बाई त्या बयानं घातली. याला किती सांगा, किती दाखवा, किती नाटकी आहे एक नंबर. पण या पोराले तर काही समजतच नाही माय. ती दिसली की याला तर जसं काही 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 निरा निरा काय होते काय सांगा, आपलं तर काही ऐकतच नाही. काय बदमाश बाई आहे हे, मा पोराले जगू देत नाही माय सुखानं. मी मेल्यावर मा पोराचं काही खरं नाही. जीव तोडू तोडू सांगून राहिली या संतोषले, पण ऐकत नाही बाबू. ती बया ढंगाची नाही, ती तुला इकून खाते.
बघ बघ कशी तुझी आई मला मला कशी बोलते. तू घरी नसला ना की असंच मला त्रास देतात, माझा खूप छळ करतात. म्हटलं तू जात नको जात जाऊ कुठं. बघ कशी तुझ्या समोर कशी बोलतात, बघ मला कसं बोलतात. मी काय तुझा छळ करते रे? मी काय तुला त्रास देते? मी का तुला त्रास देण्यासाठी आहे का? अं? असं असेल तर मी चालली जाते, मी चालली जाते, कुठेही चालली जाते, एकदाची मरून जाते. कारण आई बाबाच्या घरी तर जाऊ शकत नाही आता, तुझ्यासोबत आली, आता मी काही करू शकत नाही. त्याच्यापेक्षा मी जीव देते, मी जीवच देते. बघ तुझी आई मला कसा त्रास देते.
डॉली, तू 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 टेन्शन नको घेऊ, तू टेन्शन नको घेऊ, तू आराम कर बरं. तू तू काहीच काळजी नको करू. तू टेन्शन घेत आहे ना, तुला टेन्शन आलं का बा? म- मला म- काहीच नको आहे बघ, तुझं सगळं स्वप्न मी पूर्ण करणार आहे. हा तू काळजी नको करू, तू झोप बरं. मी मी पाहतो काय करायचं आहे तर. नाही मी तुला मी स्वतः करून आणून देतो म्हटलं ना, उपमा खायचा आहे ना तुला, मी आणून देतो, मी करतो. तू टेन्शन नको घेऊ, मी आहे ना.
अरे बाबू, तू हायस म्हणूनच हे दिवस दिसून राहिले रे मायले.
काय खरं नाही माय, आपलंच पाप अशीन का व सुटले तुम्ही? तुम्ही तर सुटले पण मी राहिली माय बाई हाताल पायाले. हे बाई तर माय बाई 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 मला तर समजतच नाही माय मा संग कशी बोलते. मला बुडगीन थेरडीन हं, अशी बोलते आणि त्याला म्हणते की तू माय मला त्रास देते. काही खरं नाही माय देवा, या तमाशे पाहिल्यापेक्षा एकदाचे डोळे मिटले ते पुरले बापा. काही खरं नाही मा संतोषच, काही खरं नाही मा संतोषच. या चुडेल न काहीतरी जादूटोना केला बाई मा पोरावर. त्याच्या डोळ्यात भुरळच आहे बाई, तिच्याशिवाय त्याला काही दिसतच नाही माहिती. काही ढंगाची नाही बा माय बाई, संसारासाठी अशी बाई नाही लागत माय बाई. इकून खाते नवऱ्याली हे. चार चौकात त्याचा अपमान करते, त्याला भिकारडा नंगचोट काय काय बोलते माय. मग आता आम्ही का आमच्या नवऱ्याला असंच म्हणलं का? आम्ही बी गरिबीत संसार केला. आता या पोरानं काय चांगलं माहिती आणि काय नाही ते बहुत गोष्टच घेत नाही. पहिले असं चांगलं आणि पहिले असं चांगलं. आता काय म्हणा माय, आपल्या लेकाची चूक आपल्याला भरा लागते आता दुसरं काय. ते तर माझा उपमा करू नाही तर आला की फडफड फडफड मध्येच बोलीन माय बाई. त्याला तर वाटते त्याची बायकोला साजरी आहे, मायच खराब आहे.
झालाच नाही उपमा नाही. एक प्लेट उपमा करेल तुला संध्याकाळी लागतं वाटतंय ना?
करतो ना बापा, करतो ना.
काही करू नको, राहू दे, काही करू नको, मी करतो. तुला तिचा राग करतो तू फक्त, मला माहित आहे तू तिचा राग करतो म्हणून तू तिला त्रास देतो. मी घराच्या बाहेर गेलो की काहून तिला त्रास देतो वा? हा ते कोणाच्या माथे जगणार आहे? ते मा हा धरून आली, माल्या संग आली म्हणलं, ते लग्न केलं म्हणलं मी, काय समजून राहिली तू? आणि तिला कोण तू हलकटासारखी बोलत राहतं? हा ते आपल्या घरात राहून राहिली, उपकार मान. किती श्रीमंत आहे बाप तुला माहित आहे काय? श्रीमंतीत नांदलेली वाढलेली पोरगी आहे ती. अहो ती तिला म्हणतं भांडे खास, धुणं धुई, स्वयंपाक कर. तिच्या घरी नोकर आहेत नोकर, तिने आयुष्यभर कधी काही केलं नाही. तू काय हो तिला काही सांगत राहतं? पाण्याला पाठवलं तिला काल त्या नळाले नळाले पाणी भरणारी दिसली का तुला माझी बायको?
हॅलो, असं काय रे? ओ my, आवाज कटते रे म्हणता म्हणता. काऊन बापा रिचार्ज नाही केलं का? हा? <laughs> ओ my बाई, असं काय सायकल घेऊन दिली का? माय भायजो बाबू आरामशीर चालवत जाय हा, आणि त्या रोडवर नको नेत जाऊ सायकल, गावातल्या गावात चालवत जाय हा. मग मला पेढे कुठे आणतो? पेढे नाही आणले का बाबानं? पेढे वाटले नाही का बाबूला सायकल घेऊन दिली तर?
नाही ना, आणलीच नाही, पेढेच नाही आणले पप्पानं. म्हटलं होतं आणा, मग आणले नाही. बाबा बाबा ते बी म्हणते पेढे.
<laughs> बरं बरं, नाही आणलं नाही आणले. साखरे वाटा, साखरे साखरे वाटला तर चालते.
आता आम्ही त्याला घरी येईन सायकल घेऊन. हा.
ओ my बाई, ये ना सायकल घेऊन येतं का? ये.
हा, हो येतो ना सायकल घेऊन, <laughs> सायकल चालवत चालवत. पण तू बाबाला म्हण ना, बाबा तर माहितीये का म, मला सायकल चालूच नाही देऊन राहिले.
<laughs> काऊन रे भाऊ, चालू दे ना आता, पोरीला हरी घेते. नाही नाही सायकल घेतली तिले तर <laughs> शाळेत जात जाशील का मग सायकल घेऊन? जात जाय बाई. हा पाय ना, जानकी दाखवते, पण जानकीचा भाऊ भाऊजय भाचे विचारतात तिले खरंच. पाय ना लागे सायकल घेतली नाही भाषेन तर लागे आत्याला फोन केला.
माया भाषी बी मला विचारतात. माय सकाळी माझा त्याचा हिसा गिसा घेतला तर माय मला दूर लोटतीन का वा? विचारतीन नाहीत. हा माणूस तर बाई मला म्हणते घरी येऊ नको, म्हणजे मी वतीतूनही जाईन आणि पतीतूनही जाईन का व? माहेरातले राग करतीन किती म्हणलं तर जानकीला रागाचीन माय मोठी तर बरी विचारतच नाही, कशी विचारपूस करेल हाय हे जानकी, कशी का म्हणे ना आपण विचारते बरं का आले उगास. मग मी आज हिस्सा घेतला तर बरोबरही आहे, जानकी काय विचारणार आहे, बाबा म्हणतात ते बरोबरच आहे. आ आई बाबा का जन्माले पुरतील ते किती म्हणलं तर येतीनच पोरीच्या मयेनं. हा पण भाऊन भाऊ जाई मा दारात उभं राहणार नाही ना, मला बी दारात उभं राहू नाही देईन. फक्त हिशाचं नावच काढलं तर वारे बदलले बरं, जानकीचे तेवर बदलले. भाऊ बी लागे माया संग टुटक टुटक लावून राहिला. माय उलसक भासा सकून शाळेत गेला तर बोलला नाही मा संग, त्याला बी कळलं असेल नाही आता आपले वावर घेऊन राहिली तर आता जर असे करून राहिले तर खरंच पुढच्या बारीनं मला बोलावतील. <laughs> अरे भाऊ नाही ना, हा पाय येतो येतो म्हणतो पण हे बा घरचंच सरत नाही. आता तर तुला माहित आहे पेरण्या पाण्याचा टाईम म्हणला की आमच्या मजुऱ्या असतात बाबू. हा <laughs> मजुऱ्या सोडून या नाही वाटत ते काही म्हणतो, मजुरी टाकून या वाटते का? आणि या उन्हाळ्यात ना रे भाऊ येणंच नाही झालं खरं. कोण वहिनी होय काय? <laughs> अबा वहिनी नाही हो माय, तुम्हाला कसं भुलू माय बाई, तुम्हाला भुलून माय का जिंदगी कटणार आहे का? नाही माय बाई तुम्हाला नाही भुलत गेलं. <laughs> नाही ना या बरीनं काय झालं वहिनी, उन्हाळ्यात ना मला येणंच नाही झालं बिचाऱ्या. आम्ही पराठी घेतली होती पाळायला म्हणलं, पाच एकर पराठी घेतली होती येईन पाळायला. मग पराठी पाळायला घेतली की कसं आपल्याला याच्याले याले त्याले रास लागते ना मग, त्याच्याच्यानं येणंच नाही झालं. <laughs> आता पाणी आता काय पेरणे खतं टाकणं, आता काय माहिती आता मजूर आहे, आता झाले आमच्या इकडे मजुऱ्या सुरू बापा निन्न बापा येईल डावऱ्याचे होके फवाऱ्याचे होके. हो नाही माहिती आता नाही, आता नाही येईन ना येईन ना एखाद्या तशीच रिकाम पण झालं की नाही. हा हा माय बाई न्याले <laughs> माय न्या गी नाही धरा लागत मा भावाले, मा भाऊ रिकाम आहे का? येतो जी मी वहिनी काय <laughs> तशीच येतो ना हेवा. आता पंधरा वीस दिवस उद्या जरसं हे जसं कमी झालं इकडच्या मजुऱ्या गिजऱ्या हे ते की एखाद्या दिवशी उभ्या उभ्या मारीन चक्कर. माय काय म्हणते साजरी आहे का असं? नाही नाही निजू द्या निजू द्या, तुमच्या संग बोलणं काय माय संग बोलणं काय एकच आहे माय. <laughs> असं सांगा फक्त तिला जानकीचा फोन आलता म्हणा. तशी बी my मोठी भाऊजाई मायच्या जागेवरच असते. आ <laughs> मायचं चांगलं आहे ना वहिनी, पायजा माय आता तुमच्याच भरोशावर आहे. आम्ही काय माय दुरून हात शकतो हा, घरून फोनवरच फक्त कोळलं कोळलं म्हणतो घ्या काळजी घ्या काळजी, शेवटी तुम्हालाच घेणं आहे माय. पाहायचं त्याच्या अंग. हो का? हो आता काय वहिनी आता चालतेच होय. कुई सांगा तर लहान झालं काय आईचं तुम्हाला म्हणे का कायच करा बाईले तिला म्हणतो ना तरी वहिनी ह्या पा तिनं काही बी म्हणलं ना कानमेट करत जा, काय ऐकत नका जाजू तिच्या तिच्या गोटीला काय ऐका लागते व. आता म्हाताऱ्यात पण चिडचिड हा शरीर साथ देत नाही, ते अंग दुखते त्याचा दाग ते तुमच्यावर काढते. नाही नाही काय जी वहिनी मला काय काय हे माहित नाही का काय माहिती नाही नाही म्हणू द्या तिला काही म्हणते तर <laughs> तुम्ही नका लक्ष देत जाऊ, तिचं फक्त करत जा हा. बोलली तर बोलू देत जा, <laughs> या काना नाही कान त्या काना सोडून द्या. नाही माय मा काही म्हणणं नाही माय बाई, तुम्हीच करणार आहे हा. मी काय म्हणू माय बाई, फुकटच कोळला मोठेपणा काय आणू मी, मा काय येऊन राहणं होते माय, करा शेवटी तुम्हालाच लागते. <laughs> तुमचे तुम्हीच घ्या सांभाळून. माय बाई पाय बरं जानकी भाऊजाईला किती मान देते. आता कोणी चिली असं म्हणलं नाही, उलटीच्या संग भांडतच राहतो मी नेहमी. मामायचे येले करतो, मामायला तरत देतो, मामायचा वावर खातो आणि तरी बी तिला साजरा राहा पाहत नाही, साजरं बोलत नाही. आई बी तिच्या संग भांडते आणि मी बी आईच्याच बाज बाजू घेतो, हिच्या ऐकून काही बोलतही नाही.
काय बरं जानकी होती भाऊजाईला चढून देते लागे, लहान चोपडेपणा करते भाऊजाई संग. बरोबर आहे, कोण नाही भाऊजाई मग ननदच्या पुढे पुढे करीन. सुसमे काही हिस्सा घेऊ नको, एका एकरान तो आयुष्य कटणार नाही. तो माणूस तर काही तुला घरात घेणार नाही, तुझं एक एकरावर सही नाही दिली की, आणि हे तुला घरात ठेवणार नाहीत. सुसमे तो येले कुत्री खाणार नाही, त्याच्यापेक्षा मानापानानं अति बी राय आणि सन्मानानं घरी चालली जाय. सासरी जो सन्मान भेटीन तो मायरात भेटणार नाही, मायरातला हिस्सा खाऊन जो अपमान भेटीन तो आयुष्यभर फिटणार नाही. सोपं नाही भावाचा हिस्सा खाणं, भाऊ तोंडावर तोंड टाकणार नाही, भाऊ जाई तर जवळून जाईन पण बोलणार नाही, वयख नाही दाखवणार की ही माई ननद वय. ज्याला त्याला सांगेन हिनं खाल्लं, हिनं खाल्लं, हिनं आमचं खाल्लं, हिनं आमचं खाल्लं, आणि खाऊन खाऊन काय खाऊन राहिली एक एक कर त्यानं का तुम्हाला लय आयुष्याला पुरणार आहे का? तसं बी बाबा म्हणतात ते बराबर आहे, कोणाचं खाऊन का आयुष्याला पुरलं, घातल्या पाण्यानं गंगा नसते वाहत, जे आपलं आहे ते आपलं आहे. काले उगाच मी एका एकासाठी नाव बट्टा लावू, एक कर असो का दायक करी असो. पाय ना जानकी किती खुश आहे, भाऊ भाऊ जय बोलते लागे स्वतःहून फोनवर या या करते तिले. हा मी भाऊ जय म्हणेन का मला काही आयुष्यात या म्हणून. काही पुरत नाही बाई हे. मी जलारामले म्हणतो बापा आणतो कागद कोणता होय, सही देतो आणि चालली जातो बाई घरी, नाही तर हा माणूस तर मले काही घरात घेणार नाही. माय लेकरं किती म्हणलं तर तिचे ठाकूर की हाय माहीत ती आहे का ती, तर ती लहान मा थाट चालते का? हा म्हणतात नवऱ्याच्या घरी सासरी असून सासरी तसं, पण उलटच असते. बाईचा सारा थाट सासरीच चालते, किती म्हणलं तर नवऱ्याच्याच घरी तिचा हेडगेपणा चालते. म्हण का काही बी लाड पुरवल्या जाते. मायबापाच्या घरी लग्न झाल्यावर ठाक नाही लागत हो बाई. भाऊ भाऊ जायच्या राज्यात लेकी बाईले काही इज्जत नसते. दोन दिवस राहिलं तर भाऊ जाया पुढे पुढे करतात, बाई बाई करतात. आठ दिवसाच्या वर त्या बी विचारत नाहीत मग जेवता का, स्वयंपाक झाला की जेवून घेतात आणि पडू देतात, खाशीन तर खाय नाही तर राय, अशी गती असते माहेरात. त्याच्यापेक्षा कशी असो चटणी भाकर आपल्या घरचीच बरी. माय बाबा म्हणतात ते काही चुकीचं नाही बाई, मा आईच्या काही नांदी लागेल पुरत नाही माय, या एका एकरानं काही मला आयुष्य घालणार नाही. काय करू माय, सारे नाते गुते तोटीन तर तोटीन, मा संसार तुटीन. हा माणूस नाही उभा करत मग मला दारात, त्याचं डोकं मला माहित आहे माय, मी वयक्तो माय बाई त्या माणसाले कसा गेला माय थुन थुन करत नेलं नाही मले. आणि मी आज सही नाही दिली ते जर माहीत झालं तर मग तर मला अंगणात नाही उभं करतील, हाकलून लावतील गावातून. नाही माय बाई, मला तर तीच झाले पुरती माय होती का हाय.